च्या माध्यमातून आपल्याला आयडिया येऊन जाते की नेमकं त्याच्या मनामध्ये नेमकं काय आहे, प्राईसचा हिशोब कशा पद्धतीने होतं आहे आणि शेवटी तेच आपल्याला फोरकास्ट करायचं आहे. तर या तिघांचं युटिलायझेशन, त्याचं तिघांचं युजेस काय आहे, त्या युजेससाठी हा CPR जो आहे अशा पद्धतीने तीन रेषा आपल्याला प्रत्येक दिवसाच दिसतील. जर बेरिश सेंटिमेंट जर असतील, मार्केट जर बेरिश दिशेमध्ये, बेरिश डायरेक्शनमध्ये जर जाणार असेल तर त्यामध्ये ही गोष्ट लक्षात ठेवायची. हा समजा गुरुवारचा CPR आपल्याला इथं दिसतोय, गुरुवारचा. शुक्रवारचा CPR याच्या खाली अशा पद्धतीने दिसतोय, हा शुक्रवारचा CPR झाला. तर याचा अर्थ असा आहे की ओव्हरऑल सेंटिमेंट जे आहे ते बेरिश आहे, म्हणजे मार्केट किंवा ती पर्टिक्युलर एंटिटी जी आहे ती खालच्या बाजूला जाण्यासाठी तयार आहे. ओके, दुसरी गोष्ट हे झाल्यानंतर याच्यामध्ये बुलिश सेटअप काय, what is the bullish setup in the CPR? तर बुलिश सेटअपमध्ये जर CPR हा तुमचा गुरुवारचा CPR अशा पद्धतीने, गुरुवार मी इथं लिहितोय आणि शुक्रवारचा CPR अशा पद्धतीने वरती आहे, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची का हे ओव्हरलॅपिंग होतंय, म्हणजे हा जो CPRचा कॉन्फिगरेशन आहे ते बुलिश टाईपमध्ये. EDXमध्ये आपल्याला जे लक्ष द्यायचं आहे, तीन टाईपच्या लाईन्स तिथं असतात. एक असती ADX line, जी की आपल्याला स्ट्रॉंग मोमेंटम होणार आहे की नाही त्याच्याबद्दल माहिती देते. तर ती 27च्या वरती पाहिजे, प्लस 27च्या वरती पाहिजे. जर ती वरती असेल तर तिथं एक स्ट्रॉंग मोमेंटम होण्याचे चान्सेस तिथं तयार असतात आणि त्या स्ट्रॉंग मोमेंटमला आपण चेक करणं गरजेचं आहे. That is the most important thing. त्याच्या खालोखाल ज्या दिशेमध्ये मार्केट जाऊ राहिलं आहे, तर ग्रीन DXच्या दिशेमध्ये जर जात असेल तर ॲटोमॅटिकली तुम्ही त्याला फॉलोअप करणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरनं तुम्हाला आयडिया जी आहे ती स्ट्रॉंग डायरेक्शनची आपल्याला लक्षात भेटून जाते. Okay, that is the most important thing whenever you are looking for the same. Okay, that is the most important thing to look out whenever we are doing for any kind of trade. Okay, तर ह्या EDXकडं आपण लक्ष ठेवणं गरजेचं असतं, कारण त्याच्यावरनं आयडिया आपल्याला येऊन जाते. जसं की आता इथं 48,000च्या पुटमध्ये जर EDXचं जर बघितलं तर EDXची लाईन जी आहे इकडं ट्रेंड करायला लागली जवळजवळ 27 किंवा 25च्या वरती. परंतु जर तुम्ही इथं जर बघितलं तर मायनस DXची लाईन ऑलरेडी ट्रेंड करत होती आणि प्लस DX जो होता तो खालच्या बाजूला आपल्याला ट्रेंड करताना दिसला. तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे, हा महत्त्वाचा पॉईंट आहे की ज्यावेळेस आपण ह्या किमतींकडे बघत असतो त्यावेळेस आपल्याला हा आयडिया तिथं आला पाहिजे की मार्केट कुठल्या दिशेमध्ये जाऊन राहिलं. हे 48,000च्या PEमध्ये, म्हणजेच या 48,000च्या PEमध्ये जर तुम्ही बघितलं तर रेड लाईन ऑलरेडी वरती होती, म्हणजे इथे रेड लाईन वरती म्हणजे इथं जे आहे ते सेलर्स स्ट्रॉंगर आहे. त्या खालोखाल तुम्ही जर बघितलं तर ही ADXची लाईन आपल्याला इथं स्ट्रॉंगर दिसते. आणि तिसरं महत्त्वाचं गोष्ट, ओपन इंटरेस्ट जर बघितलं तर ओपन इंटरेस्ट इन्क्रीजिंग होऊ राहिला, म्हणजे पुट घेऊ राहिले का नाही. ओपन इंटरेस्ट जर वाढीव होऊ राहिला, वाढू राहिला आहे, तर याचा अर्थ असा आहे का तिथनं मार्केट जे आहे त्याच्यामध्ये ह्या लेवलपासनं सेलर्स, विक्रेते जे आहेत ते बसलेले आहेत आणि त्याच्यामुळं त्या किमतीला थ्रू आउट 250 रुपयांपासनं जवळजवळ 110 रुपयापर्यंत डेमध्ये आपल्याला दिसेल. जसं CPR मी सांगितलं, हा गुरुवारचा CPR तुम्ही बघा, या शुक्रवारच्या CPR बरोबर जर कम्पॅरिझन जर केलं तर हा काय एक बेरिश याच्यानुसार आहे, म्हणजे हा एक इम्प्लिमेंटेशन हे बेरिश आपल्याला होताना दिसतंय या 48,000च्या पुटमध्ये. दुसरी गोष्ट, हा ADXवाला जो सिग्नल आहे, ADXवाला सिग्नलसुद्धा आपल्याला तीच गोष्ट दाखवताना दिसतंय. त्याच्यामध्ये ही जी ब्लॅक लाईन आहे त्याला मी कलर दिला आहे ADXच्या याला, आणि जर ही 27च्या वरती आहे तर स्ट्रॉंग फॉल आपल्याला होताना दिसेल. त्याचबरोबर ही रेड लाईनसुद्धा तिकडं होता जाताना आपल्याला दिसली पाहिजे. हे 48,000च्या पुटमध्ये आपण कन्सिडर करतोय. 48,000चा कॉल जर इथं आपण जर बघितला, मंथली कॉल बघूयात, तर तुम्हाला इथं लक्षात येईल. हे बघा, मी 48,000 एप्रिलचा हा मंथली कॉल आपल्याला इथं दिसत असेल. या मंथली कॉलला जर बघितलं तर तुमच्या आयडिया येऊन जाईल. जसं की सुरुवातीला हे प्राईस ॲक्शन आहे, CPR म्हणजे काय, प्राईस ॲक्शन कन्फर्मेशनसाठी मी यूज करतोय. तर हा गुरुवारचा CPR होता आणि हा शुक्रवारचा CPR होता. तर ह्या दोघांमध्ये रिलेशन काय झालं, बुलिश रिलेशन झालं. म्हणजे हा पर्टिक्युलर स्ट्राईक, ती पर्टिक्युलर स्टॉक जे आहे ते वरती जाण्यासाठी तयार आहे. दुसरी गोष्ट जर तुम्ही बघितलं, इथं ADX बघा, जवळजवळ 2 वाजल्यानंतर ही ADXची किंमत व्हॅल्यू जी आहे ती 22 पासून 28पर्यंत गेली आणि ही एक बुलिश सेंटिमेंट आहे. म्हणजे ADX जो आहे तो स्ट्रॉंग मोमेंटममध्ये दिसतोय आपल्याला एप्रिल मंथसाठी. दुसरी गोष्ट, हा जो प्लस DX आहे तो ऑलरेडी त्याच्यावरती, म्हणजे हे सुद्धा सेंटिमेंट काय आपल्याला देत आहे, बुलिश म्हणून देतोय. एक गोष्ट लक्षात राहून द्या की हे जे इंडिकेटर्स आपण यूज करतोय हे इंडिकेटर्स फक्त आपण कन्फर्मेशनसाठी यूज करतोय, याच्यावरती बसून आपल्याला पूर्णपणे ट्रेड नाही करायचं, ही पण गोष्ट लक्षात राहून द्या. दुसरी, पूर्ण एप्रिल महिन्याची व्हॅलिडिटी असणारा हा ऑप्शन आहे, कारण त्या माध्यमातून आपल्याला आयडिया येऊन जाईल. आणि ओपन इंटरेस्ट बघा, त्या ओपन इंटरेस्टमध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल, ज्यावेळेस ह्या 3 कॅन्डल झाल्या म्हणजे जवळजवळ 800 रुपयांपासून 1000 रुपयापर्यंत गेला, तर तुम्ही इथं ओपन इंटरेस्ट जर बघितला तो ओपन इंटरेस्ट घटताना दिसला. जो ओपन इंटरेस्ट सकाळपासून वाढला होता, इथं वाढला होता बघा, तो ओपन इंटरेस्ट काय झाला, घटताना इथं दिसला. म्हणजे जनरली ही गोष्ट आहे का ज्यांनी कोणी इकडे शॉर्ट किंवा हेज करून ठेवलं होतं त्यांनी त्यांच्या पोझिशन काय करून घेतल्यात, स्क्वेअर अप करून घेतल्या. म्हणून ह्या 3 पॅरामीटर्स आपल्याला जनरली बघायचे असतात, ती म्हणजे CPR, दुसरं म्हणजे ADX आणि तिसरं म्हणजे ओपन इंटरेस्ट याच्यावरनं तुम्हाला व्यवस्थितरित्या आयडिया येणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही हा व्हिडिओ बघितला, तुम्हाला एक स्ट्रॅटर्जी कळाली, या गोष्टी समजल्या असं नाही, याला व्यवस्थितरित्या बॅक टेस्ट करणं गरजेचं आहे. बॅक टेस्ट करणं म्हणजे काय की याचे रिझल्ट कमीत कमी 100 स्क्रिप्ट्सवरती, 100 स्ट्राईक्सवरती तुम्हाला याला बॅक टेस्ट करणं आहे. त्याचे काय पद्धतीने रिझल्ट्स आहेत, काय रिस्क टू रिवॉर्ड आहे, ह्या गोष्टीकडं लक्ष देणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही त्याला बॅक टेस्ट नाही केलं, लक्ष नाही दिलं तर ॲटोमॅटिकली तुमच्याकडनं तिथं जो आहे लॉस होण्याचे चान्सेस मॅक्सिमम होऊन जातील. ही जनरल गोष्ट आहे. म्हणून ही पण गोष्ट लक्षात राहून द्या की त्याची प्रॅक्टिस जे आहे तुमच्याकडं पाहिजे. जर प्रॅक्टिस नसेल तर ऑब्वियसली तिथं तुमचे पैसे होण्याऐवजी पैसे जाण्याचे चान्सेस जे आहेत ते मॅक्सिमम टू मॅक्स जे आहे ना क्रिएट होतील. म्हणून ह्या गोष्टीकडं तुमचं लक्ष असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर एक सिम्पल फक्त 48,000 सीईच्या आपण साठी कन्सिडर केलं आहे. आता आपण रँडम स्टॉकच्या हिशोबाने कन्सिडरेशन करूयात की त्याच्यामध्ये नेमकं काय होतं आहे. तर रँडम स्टॉकसाठी NSEच्या वेबसाईटवरती जाऊयात, तिथं आपल्याला कळेल की नेमकं कुठले कुठले स्टॉक म्हणजे बॅक टेस्टचा डेटा कसा करायचा आहे, त्याचं एक उदाहरण तुमच्यासमोर देतो. तर कालचा जो आपण ॲडव्हान्स डिक्लाइन रेशो जर बघितला तर 20 ॲडव्हान्सेसमध्ये होते आणि 28 डिक्लाईनमध्ये होते, म्हणजे बिअर जे आहेत ते कंट्रोलमध्ये होते. जर आपण इथं गेनर्सचं जर लिस्ट बघितली तर कोटक बँक, HDFC bank किंवा SBI life, Bajaj Finserv, ITC, SBIN हे गेनर्समध्ये होते. तर जनरली आपण HDFC बँकचा डेटा जो आहे तो चेक करूयात, जो आपण आत्ता डिस्कस केला. तर HDFC बँकचा जर मी स्पॉटचा जर चार्ट बघितला तिथं ओपन इंटरेस्ट काही दिसणार नाही, कारण त्याला काही ओपन इंटरेस्ट नसतो, कारण ते अंडरलिंग इक्विटी हे. परंतु HDFC बँकचं मी जर एप्रिल फ्युचर बघितलं तर त्याच्यामध्ये हा ओपन इंटरेस्ट मला दिसायला सुरुवात होऊन जाईल आणि त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं. तर इथं सिम्पल बघा, जसं मी सुरुवातीला सांगितलं, जर CPRमध्ये अंतर जे नॉर्मल, जसं इथं नॉर्मल अंतर आहे बघा, ते नॉर्मल अंतर CPRमध्ये जर मागील बुधवार आणि गुरुवार जर बघितलं ते अतिशय कमी अंतर होतं, म्हणजे याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो कॉम्प्रेशनवालं ही गोष्ट होतं दिसलं. आणि त्या कॉम्प्रेशन नंतर काय गोष्ट झाली बघा, बिग गॅप अप आणि गॅप अप नंतर प्राईस जी ट्रेंड करताना दिसली आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुम्ही ह्या कॉम्प्रेशनच्या काळातच जर व्यवस्थितरित्या जर गोष्टीकडे लक्ष जर दिलं तर किंमत जी EDXची जी किंमत जी आहे प्राईसला मी जर इथं कर्सर जर घेतला तर इथं चेक करा, EDX जो आहे ऑलरेडी ट्रेंडिंगमध्ये होता आणि तो 27ला जो आहे ऑलरेडी क्रॉस केलं होतं त्याने 3-4ला.
3/4/2000 एप्रिलला त्याने ऑलरेडी क्रॉस केलं होतं, म्हणजे तो ट्रेंडिंग होता. प्लस तुम्ही इथं जर या जंक्शनला जर बघितलं तर ADSचं ट्रेंडिंग होताच होता, पण त्याबरोबरच प्लस DX सुद्धा वरती आपल्याला जाताना दिसत होता आणि त्यावेळेस मायनस DX जो आहे तो खाली आपल्याला जाताना दिसत होता. म्हणजे हा एक strong trending momentum ADX signal आपल्याला दाखवत होता आणि स्ट्रॉंग ट्रेडिंग मोमेंटमवरनं आपल्याला त्याची आयडिया येऊन गेली. दुसरी गोष्ट, ओपन इंटरेस्ट बघा तुम्ही, तो ओपन इंटरेस्ट काय हो झाला, इथे घटला या गॅपअप बरोबर, परत वाढला, परत इथे घटला. म्हणजे तिथं जे कोणी शॉर्ट पोझिशन हेजिंग जे होते ते एक्झिट करताना दिसले आणि त्याच्यामुळं आपल्याला काय दिसलं, एक मोमेंटम इन्क्रीज होताना दिसलं. That is the HDFC April future. आणि ह्या एप्रिल फ्युचरकडे बघून आपल्याला आयडिया येऊन जाते की नेमकं किमतीला जे आहे कशा पद्धतीने फॉलोअप केलं गेलं पाहिजे. आणि हा महत्त्वाचा मुद्दा असतो की जनरली आपल्याला अंडरलिंग किंवा फ्युचरमध्ये काय गोष्टी होऊ राहिल्यात, कशा पद्धतीने होऊ राहिल्यात, याचा आयडिया, याचा पाठीमागचा जो काळ जो आहे तो लक्षात येणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि याच्यानंतर तुम्ही ॲप्लाय त्याच्या ऑप्शन्सला करू शकता, त्याच्यामध्ये प्राईस ॲक्शनला व्यवस्थित बघू शकता. तर बेसिकली मला ही गोष्ट म्हणायचं आहे, रेल्वे स्टेशनवरनं ट्रेन जशी सुटायच्या अगोदर बसणं गरजेचं आहे, त्याकरता बसण्याच्या अगोदर तुमच्याकडं पेशन्स पाहिजे. असं काही नाही आहे की चालणाऱ्या ट्रेनमध्ये जर तुम्ही इथं चढले तर तुम्हाला त्या M2M fluctuation जर झाले तिथं, ते M2M fluctuation जे आहेत तुम्हाला ते प्रॉब्लेमॅटिक ठरू शकतात आणि त्या माध्यमातून तुम्ही काय आहे ते एक विनिंग ट्रेडला लुझिंग ट्रेडमध्ये पकडून, कारण आपली मनाची मानसिकता तीच असते की त्याच्यामध्ये आपण त्याच्यावरती इम्पॅक्ट होतो आपल्यावरती आणि त्यामध्ये आपण म्हणतो की नाही आता हा खाली येऊ राहिला, आता आपला लॉस होऊ शकतो. आणि जनरली विनिंग ट्रेडला आपण तिथं पकडू शकत नाही. विनिंग ट्रेडला पकडण्याकरता आपल्याकडं सगळ्यात महत्त्वाचं रसायन पाहिजे, ते म्हणजे आपल्याकडं सेटअप असणं गरजेचं आहे. तो सेटअप कुठल्याही प्रकारचा असेल, हे इंट्राडेसाठी मी कन्सिडर करतोय की एक CPRचं कॉम्बिनेशन, दुसरं ADXचं कॉम्बिनेशन, तिसरं ओपन इंटरेस्टचं कॉम्बिनेशन. पण ह्या सेटअप बरोबर तुम्हाला कायम आयुष्यभर राहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जनरली लोक वेगवेगळ्या टाईपचा, हा पण तुम्ही एक न्यूकमर असाल, हा व्हिडिओ बघत असाल, हे सेशन बघत असाल, परंतु या सेटअप बरोबर तुम्हाला काम करणं, याची बॅकटेस्ट करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर वेळोवेळी गोष्टी कन्सिडर करणं गरजेचं आहे. तर 1552 रुपयांच्या आसपास आहे. तर आपण HDFC बँकची जी आहे 1500ची स्ट्राईक बघू, म्हणजे आपल्याला लक्षात येऊन जाईल. 1500ची एप्रिलची स्ट्राईक आपण चेक करू, म्हणजे नेमकं काय बिहेवियर झालं HDFC बँकच्या 1500च्या याच्यामध्ये आपल्याला आयडिया येऊन जाईल, अंडरस्टँडिंग येऊन जाईल. तुम्ही इथं व्यवस्थित बघा, हा दिवस इवन हा दिवस CPR जो होता तो कॉम्प्रेशनमध्ये होता, प्लस ओपन इंटरेस्टसुद्धा काय होत होता, इन्क्रीजिंग होत होता. तर हे सांगत होतं की बुलिश सेंटिमेंट आहे. बुलिश सेंटिमेंट असताना हे CPRमध्ये डिस्टन्सेस क्रिएट होताना ओपन इंटरेस्टसुद्धा काय होत होता, इथं वाढताना आपल्याला दिसत होता. म्हणजे तिथं हेजिंगसाठी ओपन इंटरेस्टच्या पोझिशन वाढत होत्या. पण ज्यावेळेस हा गॅपअप तिथं कन्सिडरेबल झाला, गॅपअप तयार झाला, त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर हा open interest throughout the day decrease होताना दिसला. आणि त्याबरोबरच हा ADX जर तुम्ही बघितला इथे, ज्यावेळेस त्याने 27ला क्रॉस केलं ह्या ADXनी, तिथं किती स्ट्रॉंग मोमेंटम ते जे प्रीमियम जे आहे ऑलमोस्ट 30 रुपीजपासनं 60 रुपीजमध्ये 2 किंवा 3 दिवसामध्ये गेलं. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस असे सिग्नल भेटत आहेत इथं तुम्हाला ह्या ट्रेनमध्ये बसायचं आहे आणि पुढील 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे की गोष्ट काय. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये मी HDFCचं एक्झाम्पल घेतोय, बँक निफ्टीचं एक्झाम्पल घेतोय. याचा अर्थ असा नाही की मी तुम्हाला रेकमेंड करतो, मी तुम्हाला सांगतोय की ड्यू डायजिलन्स करा, तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला भेटा, त्याच्याकडनं माहिती घ्या. हे फक्त एक शैक्षणिक एज्युकेशनल पर्पजच्या हिशोबाने याचं डिस्कशन आहे. सेटअप कसा असावा त्याच्याबद्दल आपण याच्यात डिस्कशन करतो आणि ह्या सेटअपमधनं आपल्याला आयडिया येऊन जाते की नेमकं ॲक्च्युअल काय गोष्टी ज्या आहेत त्याच्या पाठीमागं आहे आणि हे मर्म आहे आणि ह्या सेटअपला प्रॅक्टिस करणं पण सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर ह्या गोष्टीकडे लक्ष असणं गरजेचं आहे तुमचं आणि मला असं वाटतं ही गोष्ट तुमच्या लक्षात येतच असेल. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ, नक्कीच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्या क्वेरी विचारा. जर तुम्हाला आमच्याबरोबर व्हॉट्सअपवरती कनेक्ट करायचं आहे तर व्हॉट्सअपची लिंक I बटनमध्ये वरती क्लिक करून सुद्धा आहे.